ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजमध्ये राज्यातील पहिली कर्णबधिरांसाठी रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते उद्घाटन. मिरज येथील कैलासवासी रावी भिडे मूकबधीर शाळेत अपंग पुनर्वसन संस्था, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली आणि WE foundation यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पहिली कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अर्चना धुमाळ, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम, सहाय्यक सल्लागार मंजिरी माने, WE फाउंडेशनचे दिनेश कदम, मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी, संस्थेचे सचिव सुरेश आवटी, सहसचिव निरंजन आवटी आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व कर्णबधीर शाळांचे मुख्याध्यापक, पालक आणि विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यात यशस्वी ठरलेल्या या उपक्रमानंतर मिरजेचे सुपुत्र दिनेश कदम यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहकार्याने हा प्रकल्प मिरजेत आणला आहे. संस्थेचे सचिव सुरेश आवटी यांनी या उपक्रमाला सक्रिय पाठबळ दिलं आहे. सुरुवातीला या उपक्रमाअंतर्गत प्रायोगिक तत्वावर 15 दिवसांचे प्रशिक्षण वर्ग घेण्यात येणार असून यामध्ये कर्णबधीर विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, रोबोटिक्स आणि प्रॅक्टिकल शिकवण दिली जाणार आहे. हा राज्यस्तरीय पहिला उपक्रम असून मिरजसारख्या ठिकाणी तो सुरू झाल्याने कर्णबधीर मुलांच्या भविष्यासाठी नवे दालन खुलं झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
के रावी भिडे मूकबधीर शाळा येथे जो शासनाच्या वतीनं AI robotic हा उपक्रम राबवण्यात येतोय, विशेष करून काकडे साहेब जे आपल्या सांगलीचे कलेक्टर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आणि दिनेश कदम यांच्या सहकार्यातून के रावी भिडे मूकबधीर शाळेच्या इथं आपल्या कर्णबधीर विद्यार्थ्यांना AI robotic असा आधुनिक पद्धतीचं प्रशिक्षण देण्याचं नाविन्यपूर्ण शासनाचा जो उपक्रम आहे तो आज इथं सुरुवात होतोय. हा इथून पुढे 14 दिवस चालू मुलांना आधुनिक पद्धतीनं काय चालू आहे आणि रेग्युलर मुलांना जे शिक्षण असतं त्याच पद्धतीनं दिव्यांग मुलांनाही त्याची जाणीव झाली पाहिजे, त्याची माहिती झाली पाहिजे, या चांगल्या भावनेनं शासनानं उपक्रम चालू केला आहे आणि त्याची आज सुरुवात आपल्या आज के रावी भिडे मूकबधीर शाळा मिरज या ठिकाणी चालू झाली आहे.